जिल्हास्तरीय केंद्रीय सेवानिवृत्त कर्मचारी स्नेहमिलन. भद्रावतीत सेवानिवृत्त केंद्रीय कर्मचाऱ्यांचा जिल्हास्तरीय स्नेहमिलन सोहळा तथा मार्गदर्शन मेळावा. चंद्रपूर जिल्हा केंद्रीय सेवानिवृत्त कर्मचारी समितीतर्फे शहरातील स्वागत सेलिब्रेशन सभागृहात दिनांक नऊ जानेवारी रोजी गुरुवारला सकाळी साडेनऊ वाजता जिल्हास्तरीय केंद्रीय सेवानिवृत्त कर्मचारी स्नेहमिलन सोहळा तथा मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर समितीचे सचिव मनोहर साळवे, अध्यक्ष आनंद प्रकाश शर्मा, संदीप जग्गी, डॉक्टर गौरव संगताने, डॉक्टर स्नेहल मकेश्वर, सुरेश डोरले, किशोर साठे आदी मान्यवर उपस्थित होते. सदर मेळाव्यात उपस्थित तज्ज्ञांनी उपस्थित केंद्रीय सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन, सी जी एच एस, आरोग्यविषयक माहिती देऊन त्याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. सदर सोहळ्यात ज्या सेवानिवृत्त केंद्रीय कर्मचाऱ्यांनी वयाचे पंचाहत्तर वर्ष पूर्ण केले व ज्यांच्या लग्नाला पन्नास वर्ष पूर्ण झाली तशा कर्मचाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय, तर मृत सदस्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. सोहळ्याचे प्रास्ताविक मनोहर साळवे, वामन नामपल्लीवार यांनी स्वागतपर भाषण केले, तर आभार पुरुषोत्तम मत्ते यांनी मानले. कार्यक्रमाचे संचालन सुधाकर उत्तरवार यांनी केले. सोहळ्याला चंद्रपूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त केंद्रीय कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau reporter Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, चंद्रपूर.
आता थांबा, आमच्याकडे पहिला अनुभव आहे, कदाचित आमच्या हातात चुका होऊ शकते, म्हणून आम्ही शेवटी काही लोकांना नकार दिला आणि त्याचं दुःख आज आम्हाला वाटतं की तेव्हा सुद्धा त्यांना घ्यायला पाहिजे होतं. परंतु त्याच याच्यावरचा विश्वास ठेवून आमच्या लोकांनी केलेल्या कामाची पावती म्हणून या वेळेत जवळपास पाचशे तीस लोकांनी आमच्याकडे रजिस्ट्रेशन केलं आणि आताही रजिस्ट्रेशन चालू आहे. म्हणजेच साडेपाचशेच्या वरची संख्या आमच्या आजच्या कार्यक्रमात आहे. हे फक्त आमच्या लोकांनी हा उद्देश नाही की आम्ही ज्या ठिकाणी वर्षानुवर्ष काम केलेलं आहे, वयाचे पस्तीस वर्ष, तीस वर्ष आम्ही एका ठिकाणी काम केलेलं आहे आणि एका ठिकाणी काम करून एका ठिकाणी एकमेकांच्या दुःखामध्ये सहभागी झालो, एखादा टिफिन शेअर केला, असे सुद्धा लोक आज आमच्यापासून दुरावलेले होते. आणि या लोकांना एकत्र कसं आणायचं, या लोकांना एकत्र आणून त्यांच्या सुखदुःखामध्ये आम्हाला सहभागी झालं पाहिजे, हा आमचा दृष्टिकोन होता. प्रत्येक जणाच्या मागे काही ना काही अडचणी आहे, तो माणूस आमच्यासोबत येत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.